मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, चार जूनच्या दिवशी बंगळुरूमध्ये जी दुर्दैवी घटना घडली आहे त्या घटनेने ज्या देशातील किंवा जगातीलच म्हणा की प्रत्येक व्यक्तीला पूर्णपणे थरारून सोडलेलं आहे. लोकांना विश्वास होत नाहीये की अशा प्रकारची घटना या जगात घडू सुद्धा शकते. आणि जेव्हा या घटनेचे दुर्दैवी फोटोज किंवा व्हिडिओज किंवा या बातम्या जेव्हा आपल्या मीडियाने कव्हर करायला सुरू केलं तेव्हा त्या क्षणी ट्विटरसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर Devendra Fadnavis आंचं नाव एक अचानकपणे ट्रेंडिंगवर यायला लागलं. लोक Devendra Fadnavis आंची प्रशंसा करायला लागले. फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात Devendra Fadnavis आंच्या नावाची चर्चा होती. आता ते सगळेच लोक Devendra Fadnavis आंविषयी काय बोलत होते, नेमकी चर्चा काय होती आणि प्रशंसा करण्यामागचं कारण काय होतं याविषयी आपण बोलणार आहोतच. पण बंगळुरूमध्ये जी घटना घडली आहे त्याविषयी सुद्धा चर्चा करणं मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे. कारण या घटनेची जी पार्श्वभूमी आहे ती तीन जूनच्या रोजीच आपल्यासमोर टाकली गेलेली होती, जेव्हा रात्रीच्या वेळी आर सी बीने म्हणजे रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू या संघाने, ज्यात विराट कोहली सुद्धा आहेत, त्या संघाने अठरा वर्षांमध्ये म्हणजे ipl सुरू झाल्यापासून आत्ता या वर्षीपर्यंत पहिल्यांदा एक पारितोषिक जिंकलंय. आणि साहजिक असतं की जेव्हा एखादा संघ इतक्या वर्षांनी एक मोठ्या स्पर्धेचं पारितोषिक जिंकतो तेव्हा त्याचा उत्साह साजरा करण्याचा प्रयत्न असतो. एक इच्छा असते की आपल्या संघाने सर्वांनी मिळून एक मिरवणूक काढली पाहिजे आणि हाच एक मिरवणूक काढण्याचा निर्णय बंगळुरूच्या संघाने सुद्धा केला. आणि त्याची माहिती स्वतः विराट कोहलींनी मॅच नंतर म्हणजे जेव्हा पूर्णपणे सामना संपन्न झाला, संपलेला होता, तेव्हा जी एक प्रेस ब्रीफिंग होते त्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली होती की दुसऱ्या दिवशी म्हणजे चार जून रोजीच बंगळुरूचा संपूर्ण संघ त्या शहरामध्ये येईल आणि जवळपास एक ते दीड किलोमीटरच्या अंतराची एक मिरवणूक निघेल. पण मित्रांनो, ही जेव्हा मिरवणूक निघाली आणि एक पस्तीस हजार लोकांची कॅपॅसिटी असताना, मर्यादा असताना त्या रोडवर किंवा त्या स्टेडियममध्ये, chinnaswamy stadiumमध्ये, त्या मैदानात जवळपास तीन लाख लोकांची गर्दी जमा झाली. आता हे म्हणणं सुद्धा एक साहजिक असतं की तीन लाख लोकांची जेव्हा गर्दी जमा होते तेव्हा कोणत्याही राज्याच्या किंवा एखाद्या विकसित देशाच्या पोलिसांना सुद्धा अशा प्रकारची गर्दी कंट्रोल करणं अशक्य होऊन जातं. आणि तेच कर्नाटकच्या किंवा त्या बंगळुरू शहराच्या पोलिसांना सुद्धा झालं. आणि त्या गर्दीमध्ये एक अकरा लोक मारले गेले, त्यांना जीव गमवावा लागला आणि जवळपास पंच्याहत्तर लोक अतिशय गंभीरपणे जखमी झालेले आहेत. आता मित्रांनो, जेव्हा ही घटना आपल्यासमोर आली, याचे फोटोज, याचे व्हिडिओज मी स्क्रीनवर वगैरे लावतोय, ते पाहून तुम्हाला सुद्धा आश्चर्य होईल की ही घटना घडेपर्यंत कर्नाटकची सरकार करत काय होती? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा गृहमंत्री हे काय झोपलेले होते का? असा साधा प्रश्न जनतेला पडणं अगदी साहजिक आहे. आणि हाच प्रश्न मला सुद्धा पहिल्यांदा मनात आलाच की siddaramaiah, dk shivakumar हे लोक होते कुठे जेव्हा ही घटना घडली?
आणि नेमकी जबाबदारी कोणत्या लोकांवर या घटनेची जाते. अकरा लोक या घटनेत मारले गेले, त्यामुळे या लोकांना जे जीव गमावं लागलंय त्याच्या मागे नेमकं जबाबदारी कोणाची आहे, कोणी हे सर्व इव्हेंट मॅनेज केलेलं होतं, यामागची रिसर्च करणं, एक तपासणी करणं अत्यंत गरजेचं होतं. आणि जेव्हा यामागे मी कारण शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा अनेक एक थेरीज किंवा एक प्रत्येकाचे काही ना काही नवीन नवीन आर्ग्युमेंट्स माझ्यासमोर आले. सर्वात पहिलं तर असं बोललं गेलं की आर सी बीच्या टीमनेच म्हणजे त्यांच्या मॅनेजमेंट टीमनेच जेव्हा बंगळुरूच्या पोलिसांना सांगितलं की आम्हाला अशी अशी एक मिरवणूक काढायची आहे, तेव्हा बंगळुरूच्या पोलिसांनी अगदी सरळ सरळ त्यांना नकार दिलेला होता. कारण बंगळुरू शहर सर्वांना माहिती आहे की या देशातील सर्वात जास्त वाहनांची गर्दी होणारा शहर आहे. त्यामुळे या शहरात जर तुम्हाला एक दीड किलोमीटरपर्यंत मिरवणूक काढायची असेल तर त्याची जवळपास एक पाच ते सहा दिवस पूर्वी तयारी करावी लागते आणि एवढाच वेळ पोलिसांनी सुद्धा आर सी बीच्या टीमला मागितलेला होता. पण असं बोललं गेलं की त्यांच्या संघातील एखाद्या खेळाडूला कदाचित परदेशात जायचं होतं आणि त्याच्याकडे वेळ कमी होता आणि त्या मोठ्या खेळाडूसाठीच इतक्या कमी वेळात मिरवणूक काढण्याचा निर्णय आर सी बीच्या संघाने आणि त्यांच्या इव्हेंट मॅनेजमेंट टीमने घेतलेला होता, अशी बातमी आपल्यासमोर येते. आता तो मोठा खेळाडू कोण होता याविषयी जेव्हा मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की ते स्वतः विराट कोहली आहेत, पण याची जी पुष्टी मी करू शकत नाही कारण माझ्याकडे पक्की खबर नाही आहे. त्यामुळे एखाद्या व्यक्तीवर पूर्णपणे त्यामागची जबाबदारी टाकणं हे मला उचित नाही वाटत आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की त्या टीममधले, त्या संघातले अनेक असे परदेशातले खेळाडू होते ज्यांना आपल्या घरी परतायचं होतं. त्यामुळे संघाला असं वाटलं की लवकरात लवकर ही मिरवणूक काढावी, कारण अठरा वर्षानंतर संघ एक पारितोषिक जिंकलाय, त्यामुळे त्यांच्यासाठी जो मुवमेंट होता तो फार महत्त्वाचा होता आणि लवकरात लवकर आपल्या चाहत्यांना ते पारो पारितोषिक दाखवणं सुद्धा त्यांना अतिशय गरजेचं वाटलेलं असेल असं मी समजून चालतो. पण जेव्हा पोलिसांनी त्यांना नकार दिला तेव्हा आर सी बीच्या सोशल मीडिया टीमने आपल्या सोशल मीडिया हँडलवरून एक गोष्ट समोर ठेवली की जी एक किलोमीटरची एक मिरवणूक त्या लोकांनी आयोजित करण्याचा निर्णय घेतलेला होता तो त्यांना रद्द करावा लागतोय. आता चाहत्यांना कदाचित ही बातमी मिळाली नसेल किंवा मिळून सुद्धा त्यांना असं वाटेल वाटलं असेल की जेव्हा बसमधून किंवा वाहनांतून जेव्हा ह्यांचे खेळाडू जातील तेव्हा त्यांना एकदा तरी पाहायला मिळेल या कारणांनी सगळे जमले असतील. आता siddaramaiah आणि dk shivakumar सुद्धा त्या उत्सवाला उपस्थित राहणार होते. म्हणजे मुख्यमंत्री, तुमचा उपमुख्यमंत्री आणि इतर मिनिस्टर सुद्धा सगळेच लोक सरकारचं काम सोडून त्या उत्सवाला हजर राहण्यासाठी त्या मैदानात आलेले होते.
म्हणजे लोकांना सांभाळण्यासाठी पोलीस कोणती कारवाई करतायत, पोलिसांची यंत्रणा योग्य प्रकारे काम करते का, हे सगळं सोडून dk shivakumar आणि siddaramaiah अगदी मशगूल होऊन की आपली टीम, आपला संघ हा एक पारितोषिक जिंकलाय आणि त्याला एक उत्सव साजरा करणं हे आपलं एक कर्तव्य आहे असं समजून हे लोक तिथं जाऊन पोहोचलेत. आणि विराट कोहली आणि इतर सगळ्याच खेळाडूंना काहीतरी एक या लोकांद्वारे काही गिफ्ट्स किंवा इतर गोष्टी देण्यात आल्या. आता मित्रांनो, या घटनेनंतर siddaramaiah यांनी जे स्टेटमेंट दिलंय ते कोणत्याही व्यक्तीला लाजवणारं आहे आणि विश्वास होत नाही की हा व्यक्ती कर्नाटक राज्याचा मुख्यमंत्री आहे. siddaramaiahला जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला की नेमकी जबाबदारी कोणाची आहे आणि सरकार करत काय होती जेव्हा अकरा लोक मारले गेले, तेव्हा ते म्हणतात की मैदानात पस्तीस हजार लोकांच्या बसण्याची जागा आहे. आम्हाला वाटलं की याहून अधिक थोडीच लोकं येतील किंवा म्हणजे पस्तीस हजारापेक्षा एक चाळीस हजार येतील, पन्नास हजार येतील, पण लोक अपेक्षेपेक्षा जास्त आली. आकडेवारीनुसार त्यांनी जी आकडेवारी ठेवली आहे त्यानुसार दोन ते तीन लाख लोकांची गर्दी जमली आणि ती दुर्दैवी घटना घडली असं मुख्यमंत्री महोदयांचं म्हणणं आहे. आता मित्रांनो, हे स्टेटमेंट, हे वक्तव्य जेव्हा आपण ऐकतो आणि तेही मुख्यमंत्र्यांकडून येत असतं तेव्हा आश्चर्य होतं, एखाद्या राज्याचा हा मुख्यमंत्री आहे. कारण जसं लग्नात ते जेवण बनवणारे असतात ना स्वयंपाकी, त्यांना कधी कधी असं वाटतं की आपण जेवढं जेवण बनवलंय ते कदाचित येणाऱ्या पाहुण्यांसाठी कमी पडेल आणि असं होतं सुद्धा. पाहुणे हे जास्त येतात एखाद्या वेळी आणि जेवण कमी पडतं तेव्हा ते लगेच बोलून टाकतात की आमचा अंदाज चुकला आणि ती फार छोटी घटना असते. पण जेव्हा तुमच्या राज्यामध्ये अकरा लोकं मारली गेलेली आहेत, इतकी दुर्दैवी घटना घडली आहे की जगातल्या मोठ्यातल्या मोठ्या नेत्याला सुद्धा यावर एक वक्तव्य द्यावं लागलंय, तेव्हा तुम्हाला या घटनेची गंभीरता जाणूनच एखादं वक्तव्य करायला पाहिजे होतं. आणि तुम्ही म्हणताय की आम्हाला अंदाजा नव्हता की इतकी जास्त गर्दी होईल. जर तुम्हाला अंदाजा नव्हता तर मग ही मिरवणूक किंवा हे इव्हेंट साजरा करण्याची गरज होती का आणि तुम्हाला स्वतः तिथे जाण्याची गरज होती का, हे सर्वात मोठा प्रश्न आहे. dk shivakumar अगदी ते पारितोषिक घेऊन फोटो काढण्यासाठी पळत पळत गेलेत. नरेंद्र मोदी आणि dk shivakumar या दोन नेत्यांमध्ये किती फरक आहे हे जाणून घेण्यासाठी या दोन फोटोची तुलना करा जी मी स्क्रीनवर लावतोय. जेव्हा भारताने टी ट्वेंटी विश्वकप जिंकला होता तेव्हा आपले रोहित शर्मा आणि त्यावेळी टीम इंडियाचे कोच राहुल द्रविड नरेंद्र मोदींना भेटायला गेले त्यावेळीची ती फोटो आहे. त्यांच्या ट्रॉफीला हात लावण्याचा जी एक पद्धत आहे त्याला आणि dk shivakumarने ज्या प्रकारे ipl च्या ट्रॉफीला जसं आपणच जिंकलोय आणि त्याला ते उचलून धरलेत त्यामध्ये अंतर किती आहे ते पहा. आणि त्या उत्सवामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोघेही किती पूर्णपणे सगळं विसरून गेलेले होते याचा अंदाजा सुद्धा कर्नाटकमधील जनतेला नव्हता आणि त्यामुळेच ही दुर्दैवी घटना घडली आहे. आणि त्यावेळीच जेव्हा या घटनेचे फोटोज व्हिडिओज आपल्या समोर आले तेव्हा Devendra Fadnavisांचं नाव जसं मी म्हणालो की अचानक ट्विटरवर ट्रेंडिंग व्हायला लागलं.
लोक जेव्हा टी ट्वेंटी एक विश्वकप भारताने जिंकला आणि मुंबईत मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत मिरवणूक निघणार जेव्हा ह्याचं एक निर्णय घेण्यात आलं तेव्हा मुंबई पोलिसांच्या मदतीने Devendra Fadnavis आंनी गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून स्वतः या संपूर्ण नियोजनाचं एक प्लॅनिंग केलेलं होतं. मुंबई पोलिसांवर एक गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis आंनी ज्या प्रकारे विश्वास ठेवला आणि जवळपास एक तीन लाख लोक त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा सहभागी झालेले होते आणि एका व्यक्तीलाही आपला जीव गमवावा लागला नव्हता. चार जून दोन हजार चोवीसची ही घटना घटना आहे. ज्यावेळी ही मिरवणूक निघाली, भारतीय संघ बसमध्ये ती ट्रॉफी घेऊन सर्व चाहत्यांसमोर होता. प्रत्येक भारतीय आनंदित होता, खुश होता. प्रत्येक व्यक्ती उत्साह साजरा करण्यासाठी त्या, त्या ठिकाणी आलेला होता आणि ते संपूर्ण नियोजन Devendra Fadnavis आंनी आयोजित केलेलं होतं. त्यांच्या निगराणीत, त्यांच्या एक प्लॅनिंगनेच हे सर्व सूत्रधार ते होते आणि त्यावेळी हे मिरवणूक एक आयोजित करण्यात आलेली होती आणि हे इतकं यशस्वी झालं की त्याचं उदाहरण आज दिलं जातंय की Devendra Fadnavis एक गृहमंत्री होते की त्यांनी इतकं मोठं आयोजन एकाही व्यक्तीला न मारता किंवा त्याला मृत्यू प्रदान न करता आयोजित केलेलं होतं. केवळ महाराष्ट्रातले नाही तर संपूर्ण भारतातले लोक आज Devendra Fadnavis आंची प्रशंसा करतायत. लोक म्हणतायत की एक हा मुख्यमंत्री आहे जो पाच दिवसांपासून म्हणजे चार जूनच्या पाच दिवसापूर्वीपासून एक मुख्यमंत्री एक मिरवणूक काढण्यासाठी तयारी करतो, पाच हजार पोलिसांची मदत घेतो आणि दुसऱ्या बाजूला कर्नाटकचे मुख्यमंत्री siddaramaiah आहे जे पारितोषिक जिंकल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आपल्या सरकारमध्ये सर्वच मंत्र्यांना घेऊन त्या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी जातात. तयारी झाली का नाही किंवा लोक पूर्णपणे सुरक्षित आहेत का नाही हे जाणून घेण्यापेक्षा त्या ट्रॉफीला उचलण्यात जास्त रस dk shivakumar आणि siddaramaiah यांना होता. त्यामुळेच मी म्हणतो की Devendra Fadnavis आंना जेव्हा लोक टीका टिप्पणी करतात ना की गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis हे अयशस्वी आहेत किंवा उद्धव ठाकरे, संजय राऊत किंवा congress चे इतर छोटे मोठे नेते बोलत असतात येऊन जाऊन की गृहमंत्र्यांना आपला राजीनामा दिला पाहिजे, तेव्हा congress ने आज जे करून दाखवलेलं आहे त्यावरून लोकांना समजलं पाहिजे की Devendra Fadnavis हे किती यशस्वी गृहमंत्री आहेत आणि त्यांना आपल्या मुंबई पोलीस पोलिसांवर आणि पोलीस यंत्रणेवर इतका विश्वास आहे की कदाचित कुठल्याही राज्याच्या मुख्यमंत्रीला आपल्या पोलिसांवर तितका विश्वास नसेल. आत्ताच तीन दिवसांपूर्वी इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत देताना जेव्हा Devendra Fadnavis आंना विचारलं गेलं की एखादी अशी गोष्ट सांगा की जी मुंबईने दिल्लीकडून शिकली पाहिजे आणि एखादी अशी गोष्ट जी दिल्लीने मुंबईकडून शिकली पाहिजे, तेव्हा Devendra Fadnavis एक गृहमंत्री म्हणून जितका विश्वास त्यांना आपल्या पोलीस यंत्रणेवर आहे आणि त्या विश्वासापोटी त्यांनी वक्तव्य केलं की अशा शंभर गोष्टी आहेत मुंबईच्या ज्या की दिल्ली शिकू शकते.
आणि त्यांनी अनेक उदाहरणं सुद्धा त्यांच्या वक्तव्यामध्ये दिलीच. आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी जे अजून एक वक्तव्य केलं त्याला एक ओळ जोडली की एकही गोष्ट अशी नाही आहे की मुंबई ती दिल्लीकडून शिकू शकेल. त्यावरून कळतं की एक गृहमंत्री आपल्या पोलीस यंत्रणेवर कितपत विश्वास ठेवतो आणि त्या विश्वासापोटीच, त्या विश्वासामुळेच इतक्या मोठे कार्यक्रम या टी ट्वेंटी विश्वकपसारखे जेव्हा मिरवणूक काढली गेली, इतका मोठा कार्यक्रम जेव्हा कोणतंही विघ्न न येता पार पाडलं जातं, यामागचं कारण हे असतं. एक गृहमंत्री आपल्या पोलीस यंत्रणेवर इतका विश्वास जेव्हा ठेवतो तेव्हाच कोणतंही विघ्न न घडता, एकाही व्यक्तीला मृत्यू न येता असे नियोजन पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडले जातात. आणि याचं उदाहरण Devendra Fadnavis आंनी देशाला दाखवलेलं आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.